Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी कैलास पवार यांचे ग्रामपंचायत ते पंचायत समितीपर्यंत अर्धनग्न आंदोलन. कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख येथील रहिवासी कैलास पवार यांनी आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घरकुलाच्या मागणीसाठी अर्धनग्न आंदोलन ढोल वाजवीत केले. कैलास पवार यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार पाच पासून आम्हाला घरकुल नाही, कारण आम्हाला ग्रामपंचायतने अद्यापही जागा दिली नाही. आम्ही आदिवासी कुटुंबातली असून रोजंदारी करून उदरनिर्वाह करतो, कसेबसे जीवन जगतो. जागा घेण्यासाठी आमच्याकडे पुरेसा पैसा नाही, त्यामुळे ग्रामपंचायत हद्दीतील मी ज्या जागेत राहतो तेथेच मला घरकुल द्यावे. जागेअभावी आता घरकुल मिळत नाही, म्हणून नाईलाजाने मला आज अर्धनग्न आंदोलन ढोल वाजवीत करावे लागले. या आंदोलनाला सामाजिक कार्यकर्ते नवनाथ वाघ यांनी पुरेपूर सहकार्य केले. बी डी ओ साहेबांच्या आश्वासनानंतर अर्धनग्न आंदोलन मागे घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मुन्नाभाई शेख, कोपरगाव.
मी दोन हजार दोन हजार पाचपासून घरकुलाची मागणी करतो. आत्तापर्यंत मला कोणताही लाभ भेटला नाही. आज मी त्याच्यासाठी अठ्ठावीस तारखेला अ, नग्न आंदोलन केलं. मी पंचायत समितीला गेलो, तिथं मला तीन महिन्याचं टायमिंग दिला. तीन महिन्यामध्ये तुम्हाला घरकुल भेटेल. याच्यावर आम्ही आंदोलन महांगार घेतली आणि आम्ही घरी आलो. हे आमचं आलं घर. आम्ही जवळजवळ चाळीस एक वर्षापासून मांग अ, घराची मागणी करतो, पण मग आजपर्यंत मग आम्हाला कोणताही लाभ भेटला नाही.
घरकुलापासून वंचित
हा, घरकुलापासून आम्ही वंचित आहो. आम आदिवासी समाज आहे आमचाला.
आदिवासी
आम्हाला त्याच्यामुळं रिस्पॉन्स देते नाही कोणी, आमच्याकडे लक्ष टाकत नाही. हा, आम्ही अनेक वाऱ्या भाऊसाहेबांची गाडी घेतली, पण भाऊसाहेब आम्हाला उडउडीचे उत्तर देत्या. कोणता याच्यात लाभ भेटत नाही आम्हाला. म्हणून आंदोलन केलं. माझ्या घरात अ, सहा माणसं आहे. माझे आई बाप आणि दोन मुली आहे. आम्ही दोघं नवरा बायको आहे. आमच्याकडं कोणी लक्ष टाकत नाही, आम्हाला न्याय कोणी देत नाही. एवढी आमच्यावाले विनंती आहे सरकारला का आमच्याकडं आम्हाला घरकुल मिळावा, याच्यात मदत करावा.
आज दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी माहेगाव देशमुख या ठिकाणाहून आमचे मित्र कैलास भाऊ रतन पवार व त्यांचे कुटुंब यांचं आज अर्धनग्न आंदोलन माहेगाव देशमुख ते कोपरगाव पंचायत समिती याकडे निघालं होतं आणि त्यांनी न्याय मागण्यासाठी आज आंदोलनाचा पवित्र हातात घेतला होता. आणि प त्यांना घरकुलापासून गेल्या दोन पिढ्यापासून ते वंचित असल्यामुळं आपण बघू शकता परिस्थिती का त्यांचं कोपीचं घर आहे आणि वास्तविक त्यांना घराची गरज आहे, पण वास्तविक त्यांना घर आलं नाही, त्यामुळे आज आंदोलन केलं आणि बी डी ओ साहेबांना सांगितलं आहे, पत्राद्वारे आम्हाला पत्र दिलेलं आहे विस्तार अधिकाऱ्यांनी वाघमोडे साहेबांनी का तुम्ही कागदपत्राची पूर्तता करा, तुम्हाला लवकरच आम्ही दोन ते तीन महिन्यामध्ये घरकुल आम्ही मंजूर करू. त्यामुळे आज त्यांच्या आश्वासनानंतर आम्ही आज आंदोलन हे मागं घेतलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.